हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहे ढोकळा. चला रेसिपी पाहू. आता आपण घेणार आहोत 4 कप बेसनचे पीठ. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण अर्धा चमचा मीठ, आता अर्धा चमचा हळद. आता आपण त्यामध्ये एका लिंबाचा रस घालणार आहे. आता आपण याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून छानसं बॅटर करून घेणार आहे. आता आपण असं छानसं बॅटर करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या भांड्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून छानसं स्प्रेड करून घेऊया. आता आपण जे मिश्रण केलेलं आहे याच्यामध्ये आपण इनो घालून मिक्स करून घेऊया. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे सेट करून घेऊया. आता आपले हे ढोकळ्याचे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण हे 20 मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊया. हे आहे आपले फोडणीचे सामान. याच्यामध्ये आपण घेतलेले बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर, साखर, मीठ, 2 हिरव्या मिरच्या लांबड्या चिरलेल्या आणि मोहरी. एक छोटीशी कढई घेऊन त्यामध्ये 4 चमचे तेल घालायचे आहे. तेल थोडं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. थोडा कढीपत्ता, मिरच्या चिरलेल्या, साखर थोडी घालायची आहे, थोडं मीठ आणि अर्धा ग्लास पाणी आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आहे. आता आपण हा शिजवलेला ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. याचे आपण आता फाके करून आता आपण हा ढोकळा कट करून घेतलेला आहे प्लेटमध्ये. यावर आता आपण तयार केलेली फोडणी घालणार आहे. आता हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.